वरवट बकाल येथील भगवंत कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या गजानन महाराजांच्या मंदिरात आज गजानन महाराज मित्रमंडळाच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक क्विंटल उसळचे वाटप भाविक भक्तांना करण्यात आले. गजानन महाराज मित्रमंडळाचा हा उपक्रम असून याला तेरा वर्षे पूर्ण झाल्याची माहिती पारसकर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. दरवर्षी आषाढी एकादशी या निमित्ताने या ठिकाणी परिसरातील नागरिकांसाठी उसळचे वाटप करण्यात येते. यावर्षीसुद्धा जवळपास एक क्विंटल उसळ आणि केळं याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. यावेळेस परिसरातील असंख्य नागरिक आणि गजानन महाराज यांचे भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होतात. उपस्थितांपैकी आयोजकांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांना याप्रमाणे केळ, उसळ याचं वाटप केल्या जाते. आजच्या दिवशी परिसरातील हजारो भक्तांनी या उसळ आणि केळी या उपास फराळाचा आस्वाद घेतला. मित्रमंडळाचे सदस्य माजी सरपंच संतोष पवार, वाहतूक सेनेचे प्रमुख प्रल्हाद अस्वार, वासुदेव सडतकार आणि त्यांचा मित्रपरिवार हा या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करत असते. गजानन महाराज मंदिराचे विश्वस्त तथा मालक भगवंत पारसकर हे सुद्धा या कार्यक्रमात मोठ्या हिरिरीने सहभागी होतात.
सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आषाढी आषाढी एकादशी निमित्त फराळाचा कार्यक्रम आहे. आज फराळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये सर्व वरवट बकाल येथील सर्व म्हणजे बरेचसे लोक सहकार्य करत आहेत. प्रामुख्याने याच्यात प्रल्हाद अस्वार, वसुदेव टाकळकर, संतोष पवार, गोपाल बोरोकार तसेच अन्य बाकीचे लोक आहेत. त्यांचे नावं समजा काही की बरेचसे लोकांची नावं सुद्धा मला माहिती नाही. दरवर्षीप्रमाणे हे चालू असते आणि ते सर्व सहकार्य करतात.
हे किती वर्ष आहे?
हे तेवीस तेरावं वर्ष आहे. तेरा वर्ष झाली आले.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल, तालुका संग्रामपूर.